नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत नवरात्रीमध्ये धनलाभ होण्याआधी मिळतात काही संकेत. तुमच्यासोबत सुद्धा हे घडलं आहे का किंवा असे संकेत तुम्हाला सुद्धा आले आहेत का, त्याबद्दल जाणून घेऊया. सर्वप्रथम तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल, नवीन पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि यूट्यूब चॅनलसोबतच इन्स्टाचं जे अकाउंट आहे त्यालासुद्धा फॉलो करा. आता व्हिडिओला सुरुवात करूया. धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीच्या पवित्र काळात आदिशक्तींच्या विविध रूपाची पूजा केल्याने साधकाच्या जीवनात सुख समृद्धी येते. असं मानले जाते की जो व्यक्ती सर्व विधींनी आणि खऱ्या मनाने माता राणीची पूजा करतो त्याला खूप काही शुभ संकेत मिळतात. त्यामुळे धार्मिक मान्यतेनुसार आपण सुद्धा या नवरात्रीच्या पवित्र काळात आदिशक्तीच्या विविध रूपाची पूजा करायची आहे आणि आपल्याला सुद्धा या चैत्र नवरात्रीमध्ये बऱ्याच प्रमाणात आपल्या पदरात फळ पाडून घ्यायचे आहे. हिंदू धर्मामध्ये नवरात्रीचा काळ हा अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र मानला जातो. चैत्र नवरात्राच्या 9 दिवसात नऊ दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. यंदा मंगळवार 9 एप्रिल पासून चैत्र नवरात्राला सुरुवात झाली आहे. अशा स्थितीत नवरात्रीच्या काळात तुम्ही काही शुभ संकेत दिसले तर ते अतिशय भाग्याचे मानले जाते. आणि माझ्या शॉर्ट्समध्ये सुद्धा मी काही उपाय सांगितले आहे, ते केल्याने भरपूर प्रकारे आपल्याला लाभसुद्धा मिळतो. माझ्या चॅनलवरचे शॉर्ट जाऊन नक्की चेक करा, त्यामध्ये तुम्हाला बरेचसे उपायसुद्धा मिळतील. याचा अर्थ असा मानला जातो की माता राणी तुमच्यावर प्रसन्न आहे आणि लवकरच तुमच्या घरात आनंदाचे आगमन होणार आहे आणि माता राणीची भरघोस तुम्हाला त्यांची शुभ आशीर्वादसुद्धा मिळून फलप्राप्तीसुद्धा होणार आहे. नवरात्रीच्या काळात मातीच्या भांड्यात बार्ली वाढवण्याचीही परंपरा आहे. असे म्हटले जाते की जर तुम्ही पिकवलेली बार्ली नवरात्रीच्या काळामध्ये व्यवस्थित वाढली तर ते शुभ संकेत समजावे आणि शुभ चिन्ह समजावे. याशिवाय जवामध्ये 1 किंवा 2 पांढऱ्या रंगाची जव वाढवणे हेही माता राणीच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. तुमच्या उपासनेचे माता राणी प्रसन्न झाली आहे असे म्हटले जाते. अखंड 9 दिवस अखंड ज्योत प्रज्वलित राहिली तर नवरात्रीमध्ये अखंड ज्योती पेटवण्यालाही विशेष महत्त्व आहे. अशा स्थितीत तुमच्या घरात अखंड 9 दिवस ज्योत जर प्रज्वलित राहिली तर देवी लक्ष्मी माता, देवी दुर्गा माता तुमच्यावर प्रसन्न झाली आहे असे म्हटले जाते. तुमच्या घरात लवकरच आनंदाचे आगमन होऊन घरामध्ये सुख, शांती, ऐश्वर, वैभव तुम्हाला प्राप्त होऊन देवी माता तुमच्यावर प्रसन्न होणार आहे. तसेच स्वप्नात जर तुम्हाला देवी माता दिसली तर स्वप्नशास्त्रानुसार पवित्र काळात एखाद्या व्यक्तीला स्वप्नात मा दुर्गेचे कोणतेही रूप दिसले तर ते शुभचिन्ह समजावे. याचा अर्थ असा आहे की माता राणी तुमच्यावर पूजेने प्रसन्न झाली आहे आणि तुम्हाला लवकरच आर्थिक लाभ होण्याचे देखील संकेत आहेत. तसेच नवरात्रीच्या दिवसामध्ये आपण नवदुर्गाची पूजा करतच असतो, म्हणून प्रत्येक देवीच्या पूजेचा वेगवेगळा मान असतो आणि त्याचा तुम्हाला फळही ती देवी देत असते. माता दुर्गेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी भक्त वेगवेगळे उपाय करतच असतात. पण तुम्हाला माहिती आहे का की सुपारीच्या पानांचा उपाय यासाठी खूपच चमत्कारिक ठरू शकतो. सुपारीच्या पानांचे उपाय केल्याने देवी दुर्गा प्रसन्न होते आणि तुमचे संकटे सुद्धा दूर होतात. आर्थिक संकट तुमच्यावर जे आलेलं असतं ते सुद्धा संपतं. म्हणून सुपारीच्या पानाचा उपयोग सुद्धा आपण या दिवसांमध्ये करायला हवा. आर्थिक संकट दूर करण्यासाठी नवरात्रीच्या काळात या पानांचा उपाय केल्यास अनेक मनोकामना देखील पूर्ण होतात. यासाठी नवरात्रीच्या पहिल्या 5 दिवसात सुपारीच्या पानावर चंदनाने दुर्गेचा बीज मंत्र लिहून तिच्या चरणी अर्पण करावा. यानंतर नवमीच्या दिवशी ही सुपारीची पाने गोळा करून लाल कपड्यात बांधून आपल्या पैशाच्या ठिकाणी किंवा तिजोरीत ठेवावी. असे केल्याने आर्थिक संकट नक्कीच दूर होताना दिसते. तसेच दुर्गा मातेला प्रसन्न करण्यासाठी सुपारीची पाने दुर्गा मातेला प्रिय असतात. यामुळे दुर्गा देवीला सुपारीची पाने अर्पण केल्यास ती प्रसन्न होते. सोबतच सुपारीचे फूल सुद्धा देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय असते. म्हणून जर तुम्हाला सुपारीचे फूल जर कुठे मिळाले तर ते नक्कीच घेऊन या आणि देवीला अर्पण करा. याने देखील तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होते. हा उपाय करण्यासाठी नवरात्रीच्या पूजेच्या 9 दिवसांमध्ये सुपारीच्या पानांवर गुलाबाच्या पाकळ्या ठेवाव्यात आणि त्या दुर्गा मातेला अर्पण कराव्यात. यानंतर नवमीच्या दिवशी सर्व पानांचे वाहत्या पाण्यात विसर्जन करावे. असे केल्याने तुम्ही तुमच्या पैशाच्या संबंधित सर्व समस्यांपासून मुक्त करू शकता. सोबतच व्यवसायामध्ये यश मिळण्यासाठी खूप मेहनत करूनही जर तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये यश मिळत नसेल तर तुम्ही नवरात्रीच्या काळात सुपारीच्या पानांचा उपाय करू शकता. हा चमत्कारिक उपाय करण्यासाठी नवरात्रीचे 9 दिवस सुपारीच्या 2 बाजूंनी मोहरीचे तेल लावून दुर्गादेवीच्या चरणी अर्पण करावे. यानंतर हे पान उशीजवळ ठेवून झोपावे. असे केल्याने व्यवसायात लाभ होण्याची शक्यता वाढते. सोबतच घरातील आर्थिक संकटे दूर करण्यासाठी किंवा इतरही संकटे दूर करण्यासाठी घरातील समस्यांपासून सुटका करण्यासाठी उपाययोजना करणे अत्यंत आवश्यक असते. अशा परिस्थितीत जर तुम्हाला तुमच्या घरात भांडणे होत असेल तर सुपारीची ही युक्ती खूपच प्रभावी ठरू शकते. यासाठी सुपारीच्या पानावर हळद लावून, हळदी कुंकू लावून हे दुर्गा मातेला अर्पण करावे. असे केल्याने घरातील वातावरण सकारात्मक राहील आणि यासोबतच घरगुती त्रासांपासची समस्या सुद्धा नक्कीच मिटेल. समृद्धीसाठी प्रत्येक पूजेत नारळाचा वापर केला जातो. याला लक्ष्मीचे रूप देखील मानले जाते, म्हणून त्याला श्रीफळ असे म्हणतात. हिंदू धर्मात झाडांचे गुण आणि धर्म नीट ओळखल्यानंतरच त्यांना धर्माशी जोडण्यात आलेले आहे. त्यापैकी एक नारळाचे झाड याचाही कारणांसाठी धर्माशी जोडले गेलेले आहे. भारतीय धर्म आणि संस्कृतीत नारळाला खूपच महत्त्व आहे. हिंदू धर्मात नारळ शुभ मानला जातो, त्यामुळे मंदिरात नारळ फोडण्याची किंवा अर्पण करण्याची प्रथा आहे. समृद्धीसाठी प्रत्येक पूजेत नारळाचा वापर केला जातो. याला लक्ष्मीचे रूप देखील मानले जाते, म्हणून त्याला श्रीफळ असे म्हणतात. नवरात्रीच्या काळात देवीच्या पूजेमध्ये नारळाचे धार्मिक महत्त्व आहे आणि देवीच्या पूजेसाठी नारळ आणि नारळाशी संबंधित कोणतेही प्रभावी उपाय आहेत ते सुद्धा आपण बघूया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. देवीच्या पूजेत नारळाचा विशेष वापर केला जातो. नवरात्रीमध्ये प्रतिकात्मक बळी म्हणून नारळाचा वापर केला जातो. नारळ पाणी, दाणे व कवच या तिन्हींचा उपयोग पूजेमध्ये केला जातो. पूजेसाठी वापरल्या जाणाऱ्या नारळाचा रंग तपकिरी असावा. त्यात आत पाणी असावे आणि त्याच्या जटा वापरण्यापूर्वीच काढल्या पाहिजेत. फक्त कलशावर ठेवताना ते जटासहित ठेवावे. नवरात्रात एक नारळ घ्या आणि त्याभोवती रक्षासूत्र बांधून घ्या. कलशाच्या तोंडावर ठेवा आणि देवीच्या चरणी अर्पण करा. नवरात्र संपल्यानंतर हे नारळ फोडा आणि प्रसाद म्हणून वाटा. नारळाचा प्रसाद घेतल्याने सर्व रोग आणि व्याधी दूर होताना दिसतात. बऱ्याच प्रकारचे आजार यामुळे बरे होतात. त्यानंतर वाईट स्थिती टाळण्यासाठी नारळाचा आपण अजून एक उपाय बघणार आहोत. नवरात्रीच्या कोणत्याही रात्री एक नारळ घ्यावा आणि हे नारळ आपल्या हातात धरावे आणि देवीसमोर बसावे. यानंतर खाली दिलेल्या मंत्राचा 108 वेळा जप करावा. मंत्र असा आहे: शांतिकर्मणी सर्वत्र आणि दुःस्वपदर्शने ग्रहपीडासु चोग्रासु महात्म्ये श्रीनुयनमम.
यानंतर ग्रहाच्या शांतीसाठी देवीची प्रार्थना करा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हे नारळ वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करून द्या, अर्पण करून द्या. याने ग्रहपीडेचा होणारा त्रास बऱ्याच प्रमाणात कमी होताना दिसतो. त्यानंतर पुत्रप्राप्तीसाठी उपायसुद्धा आपल्याला करता येतो की नवरात्रीच्या कोणत्याही रात्री पती पत्नीने मिळून देवीला नारळ अर्पण करावा. नारळावर रक्षासूत्र बांधून पिवळ्या कापडात ठेवून अर्पण करावे. त्यानंतर अपत्यप्राप्तीसाठी प्रार्थना करावी आणि हे संपूर्ण नवरात्र देवीच्या समोर राहू द्यावे आणि नवरात्रीनंतर ते बेडरूममध्ये ठेवावे. यामुळे पुत्रप्राप्ती होण्याचे चान्सेस तयार होतात. तंत्रमंत्राचा प्रभाव दूर करण्यासाठी सुद्धा आपल्याला उपाय करता येतो. कोरडे खोबरे घ्यावे आणि त्यावरून झाकण्यासारखे थोडे कापून घ्यावे. त्यात साखर भरून झाकून ठेवा आणि नंतर हे नारळ झाडाखाली खणून दाबावा. सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून मुक्ती नक्कीच मिळते. नारळाच्या फळांचा उपयोग प्रत्येक पूजेत सुखसमृद्धीसाठी केला जातो. देवीची पूजा नारळाशिवाय पूर्ण होत नाही. नवरात्रीच्या कोणत्याही रात्री ओले नारळ घ्यावे आणि ते हातात घेऊन देवीसमोर बसावे. यानंतर गायत्री मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. यामुळे आपल्याला आर्थिक स्थिती मजबूत होण्यास भरपूर फायदा होतो आणि आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येण्यास सुरुवात होते. हा सर्वात सोपा आणि साधा उपाय आहे, म्हणून नवरात्रीच्या दिवसात नक्कीच करून बघायला हरकत नाही आहे. तसेच नवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर घराची दरिद्रता दूर करण्याची असेल तर नियमित दुर्गा देवीची पूजा करावी. जे लोक नवरात्रीमध्ये विधिविधानाने देवीची पूजा करतात त्यांच्या घरात महालक्ष्मींचा वास असतो आणि कार्यामध्ये बाधासुद्धा येत नाही. त्यामुळे नवरात्रीमध्ये आपण सुद्धा हे उपाय अवश्य करावेत. नवरात्रामध्ये आपण दुर्गादेवीची पूजा तर करतोच, त्यासोबतच स्तुतीसुद्धा करण्यात येत असते. नवरात्रीच्या काळात दुर्गा सप्तशती, रामचरितमानस, रामायण इत्यादी ग्रंथाचे शिस्तबद्ध पठण आणि पूजन केल्याने शारीरिक रोग, मानसिक रोग, खोटेपणा, अहंकार, कपट इत्यादींचा नाश होतो. यासोबतच भोजपत्राचा उपायही खूप प्रभावी आहे. संपत्ती, शिक्षण आणि व्यवसाय वाढवण्याबरोबरच वाईट नजर, पतीपत्नीमधील मतभेदही आईच्या आशीर्वादाने दूर होऊ शकतात. तसेच नवरात्रीमध्ये विद्यार्थ्यांना देवी सरस्वतीची पूजा अवश्य करावी. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये विद्यार्थ्यांनी देवी सरस्वतीची पूजा केल्याने त्यांना अनेक प्रकारे लाभ होताना दिसतात. खूप मेहनत करत असतात विद्यार्थी, पण परीक्षा हॉलमध्ये पोहोचताच सर्व काही विसरतात.
परीक्षा देताना कोणत्या ना कोणत्या अडथळ्यांचा सामना करावा लागतो, तर काहींना उच्च शिक्षणासाठी चांगल्या महाविद्यालयात प्रवेशसुद्धा मिळत नाही. असे होत असेल तर नंतर नवरात्रीच्या सप्तमीला तिथीला आपण डाळिंबाच्या पेनाने केशराची शाई करून भोजपत्रावर हा मंत्र लिहावा. हा मंत्र असा आहे की ओम ह्रीं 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 सरस्वते नमः. मंत्र पुन्हा एकदा सांगते, ओम ह्रीं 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 सरस्वते नमः. यामुळे नक्कीच फायदा होताना दिसतो. हे आपल्या पाकिटमध्ये किंवा आपल्या अभ्यास जिथे करतो तिथे जरी स्थापित केले तरी चालेल. तसेच मंत्र लिहिल्यानंतर या मंत्राचा एक माळ जप अवश्य करावा. नंतर हे यंत्र तुमच्या शाळेच्या बॅगमध्ये किंवा अभ्यासाच्या टेबलवर ठेवावे. हे काम केल्याने तुम्हाला फायदा नक्कीच होईल. या यंत्राच्या प्रभावाने तुमचे ज्ञान आणि बुद्धीचा विकास व्हायला मदत होईल. तुमच्या मेहनतीला फळ मिळेल. संपत्ती वाढण्यासाठी नवरात्रीचे 9 दिवस माताराणीच्या ओम ह्रीं ह्रीं महामातंगी प्रचिती दायिनी लक्ष्मीदायिनी नमो नमः या मंत्राचा किमान 108 वेळा जप अवश्य करावा. मंत्र पुन्हा एकदा सांगते, ओम ह्रीं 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 महामातंगी प्रचिती दायिनी लक्ष्मीदायिनी नमो नमः. भोजपत्रावर भगव्या शाईने दुर्गा अष्टोत्तर शतनाम लिहावे. नंतर त्या नामांचा उच्चार करताना नैवेद्य दाखवावा. हवनानंतर भोजपत्र चांदीमध्ये जडवून तिजोरीत ठेवावे. असे केल्याने लक्ष्मीप्राप्तीचे नवनवीन मार्ग तुम्हाला उघडताना दिसतात. नवरात्रीच्या काळात भोजपत्रावर केशराने श्रीचिन्ह लिहावे. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा एक जपमाळ करून रोज त्याची पूजा करावी. नवमीच्या दिवशी पूजा करावी. हे भोजपत्र तुमच्या पैशाच्या ठिकाणी ठेवावे. व्यवसायामध्ये चौपट प्रगती होण्यास मदत नक्कीच मिळेल. दुष्ट नजरेपासून रक्षण करण्यासाठी नवरात्रीच्या काळात हे यंत्र भोजपत्रावर रक्तचंदनाने लिहून त्याची धूप दीप नैवेद्याने इत्यादींनी पूजा करून तांब्याच्या चौकटीत भरून मुलांच्या गळ्यात बांधल्याने वाईट नजर जाते व लांब राहते.